दक्षिण आफ्रिकेनं मालिका 2-0ने जिंकली. भारताचा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा पराभव, गौतम गंभीर राजीनामा देण्याच्या तयारीत. भारताविरुद्धच्या दोन सामन्यांची कसोटी मालिका दक्षिण आफ्रिकेनं 2-0 अशा फरकाने जिंकलेली आहे. दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारताला 408 धावांनी पराभूत केलेलं आहे. 549 धावांचं आव्हान गाठताना भारत 140 धावातच गारद झाला आहे. धावांचा विचार करताना भारताचा आजवरचा सर्वात मोठा पराभव आहे. तसेच दक्षिण आफ्रिकेनं तब्बल 25 वर्षानंतर भारतात कसोटी मालिका जिंकली. भारताला मायदेशात सलग दुसऱ्यांदा कसोटी क्रिकेटमध्ये व्हाईट वॉशला सामोरं जावं लागलंय. न्यूझीलंडनं 3-0ने पराभूत केल्यानंतर आता दक्षिण आफ्रिकेने 2-0ने हरवलंय. शिवाय दुसऱ्या गुवाहाटी कसोटीत भारताचा लाजिरवाणा पराभव झालाय. भारताच्या या पराभवानंतर मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरवर टीका होण्यास सुरुवात झाली. गौतम गंभीरने भारताच्या मुख्य प्रशिक्षकाची जबाबदारी घेतल्यानंतर रेकॉर्ड चांगला राहिलेला नाही. त्यामुळे सोशल मीडियावर आता गौतम गंभीरने मुख्य प्रशिक्षक पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात येते आहे. तसेच काही नेटकरी दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पराभवानंतर गौतम गंभीर मुख्य प्रशिक्षक पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.